नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्याला सोन्याचा रेट कमी होताना दिसून येतो. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आजचा सोन्याचा रेट, ते पण 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटमध्ये. आणि त्यानंतर आपण बघणार आहोत आजचा चांदीचा रेट. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आज जर तुम्हाला 18 कॅरेट सोने 1 ग्राममध्ये घ्यायचं असेल तर त्याची किंमत झाली आहे 9152 रुपये. 8 ग्रामसाठी 73,216 रुपये, 10 ग्रामसाठी 91,520 रुपये आणि 100 ग्रामसाठी 9,15,200 रुपये. तर मित्रांनो, आता आपण 22 कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊयात. 1 ग्रामसाठी 11,185 रुपये, 8 ग्रामसाठी 89,480 रुपये, 10 ग्रामसाठी 1,11,850 रुपये आणि 100 ग्रामसाठी 11,18,500 रुपये. मित्रांनो, आता आपण 24 कॅरेट सोने म्हणजे 99.9% शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेणार आहोत. 1 ग्रामसाठी 12,202 रुपये, 8 ग्रामसाठी 97,616 रुपये, 10 ग्रामसाठी 1,22,020 रुपये आणि 100 ग्रामसाठी 12,20,200 रुपये. तर मित्रांनो, आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊयात. 1 ग्राम चांदीचा आजचा रेट आहे 167 रुपये, 8 ग्रामसाठी 1336 रुपये, 10 ग्रामसाठी 1670 रुपये आणि 100 ग्रामसाठी 16,700 रुपये. तर मित्रांनो, असंच सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.